नमस्कार, मी दिव्यांग वृद्ध निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष चंपतराव डाकोरे पाटील कुंचेलीकर. तमाम महाराष्ट्रातील दिव्यांग वृद्ध निराधार मित मित्रांना आणि त्या संघटनेच्या सर्व संस्थापक पदाधिकारी कार्यकारिणीला माझा सप्रेम नमस्कार. दिव्यांग बांधवांनो आणि दिव्यांग संघटना चालवणाऱ्या सर्व पदाधिकाऱ्यांनो, आज महाराष्ट्रामध्ये आपण अनेक वेगवेगळ्या संघटना दीनदुबळ्या दिव्यांग वृद्ध निराधारांना उपेक्षिताला न्याय हक्क मिळावा म्हणून शासन आणि प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी अनेक वेळा मोर्चे आंदोलनं करून या मुख्यमंत्र्यांना आणि प्रशासनाला अर्थमंत्र्याच्या घरावर, अनेक मंत्र्याच्या घरावर आपण मोर्चे काढूनसुद्धा आपला हक्क मिळत नाही. आणि आपल्या हक्कासाठी लोकशाही, देशाची लोकशाही बळकट व्हावी आणि राज्याची लोकशाही बळकट व्हावी आणि आपला राज्यकारभार सुरळीत आणि विकासात्मक होऊन आपलं राज्य सुजलम सुफलम व्हावं म्हणून आपण मतदान करतोय. आणि शासन प्रशासनसुद्धा दिव्यांग वृद्ध निराधारांना त्यांचा हक्क मिळावा म्हणून आपल्या घरोघरी मतदानाचं केंद्र आणून आपले मतदान घेतले जाते. अनेक उमेदवार प्रचार करीत असताना किंवा किंवा राजकीय पक्षांनी सुद्धा दिव्यांग वृद्ध निराधारांचा जाहीरनामामध्ये उल्लेख केलेला नाही, कारण त्यांना दिव्यांग वृद्ध निराधारांची शक्ती कळालेली नाही. आपण वेगवेगळ्या संघटने अनेक वेगवेगळ्या मोर्चे काढल्यामुळे आपली किती मोठी शक्ती आहे हे जर देशामध्ये आणि राज्यामध्ये जर लोकप्रतिनिधीला कळत नसेल, लोकसभा निवडणूक झाली त्यामध्ये सुद्धा जाहीरनामामध्ये दिव्यांग वृद्ध निराधाराचा कुठेही उल्लेख केलेला नाही आणि राज्य शासनाच्या राज्य विधा विधानसभा अधिवेशन होऊन राज्य वि राज विधानसभेच्या निवडणुका होऊनसुद्धा या निवडणुकीमध्ये कुठंही आपल्या दिव्यांग वृद्ध निराधारांचा जाहीरनामात उल्लेख केलेला नाही. ही खेदाची बाब आहे आणि या खेदाच्या बाबीसाठी आपण आपला खेद व्यक्त करत घरी न बसता आपण मतदान करून निवडणुकीमध्ये आपला संताप व्यक्त करावा, योग्य उमेदवाराची निवड करावी, अशी अनेक आपण सोशल मीडिया यूट्यूब चॅनलद्वारे आपणास वेळोवेळी माहिती देण्यात आलेली आहे. सुज्ञ मतदारांनी आपापल्या परीने आपला योग्य उमेदवार निवडला असेल, पण येणाऱ्या उमेदवार हा विजयी झाल्यानंतर आपण त्यांचं स्वागत करू.
आणि त्यांना भगवंताच्या चरणी एक सद्बुद्धी त्यांना प्राप्त व्हावी, भगवंतांना त्यांना सद्बुद्धी प्राप्त करावी. हे उपेक्षित समाज दिव्यांग वृद्ध निराधार कसा जगत असेल याचा तो जाणीव त्या उमेदवाराला व्हावी आणि येणाऱ्या विजय झालेल्या उमेदवारांनी आता पाच वर्ष तरी आम्हा दिव्यांग वृद्ध निराधारांचा विकास व्हावा, त्यांचे उपेक्षिताचे प्रश्न संसदेत मांडून हे उपेक्षित दुसऱ्यावर अवलंबून असणारे परावलंबी आहेत. दिव्यांग बांधव आमचा दुसऱ्यावर आधारित जीवन जगू शकतो, अशा दिव्यांग आणि वृद्ध निराधार या उपेक्षिताचे प्रश्न मांडून त्यांना न्याय हक्क द्यावा आणि न्याय हक्कापासून वंचित ठेवू नये अशी मी त्यांना विनंती करतो आणि त्यांनी विधानसभेच्या अधिवेशनामध्ये प्रश्न मांडावेत. परंतु दिव्यांग संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना नम्र विनंती करतो, आपले वेळोवेळी शासन प्रशासनाला आपले प्रश्न मांडता यावेत म्हणून सर्व दिव्यांग संघटनेनी महाराष्ट्र लेवलवर सर्व राज्यावर आपल्या वेगवेगळ्या असलेल्या संघटना एकत्रित करून एक दिव्यांग आघाडी तयार करावी आणि राज्य आणि प्रशासनाला राज्य शासन आणि प्रशासनाला आपण जोपर्यंत सर्वांनी संघटित होऊन शक्ती निर्माण करून या शासन प्रशासनाला जागं करीत नाही तोपर्यंत आपले प्रश्न सुटत नाहीत. माझे काही दिव्यांग बांधव आहेत, त्या दिव्यांग बांधवांना चालता येत नाही, ते हलू शकत नाही, डुलू शकत नाहीत, पण अशाही दिव्यांगाच्या घरी आपलं माहिती होते, ते माहिती ऐकून किंवा त्यांच्या कुटुंबातील एकाने जरी आपल्या या आंदोलनामध्ये सहभाग घेतला तर आपली संघटना, आपण ताकद, आपली शक्ती निर्माण केल्याशिवाय आपल्याला हक्क मिळणार नाही. म्हणून आपणास पुन्हा महाराष्ट्रातील सर्व दिव्यांग संघटनेला मी आवाहन करतो, विनंती करतो की आपले मतभेद सगळे बाजूला ठेवून आघाडी महाराष्ट्रामध्ये एक आघाडी निर्माण करावी आणि राज्य लेवलवर आपण एक शासन प्रशासनाला अनेक वेळा आपल्यावर होत असलेला अन्याय न्याय हक्कासाठी सर्वांनी संघटित एकत्रित यावं असे आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.